प्रमुख अतिथींचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. फीत कापून, रिबीन कापून उद्घाटन होताना पाहायला भेटतंय. स्क्रीनवरती आपण पाहतोय, फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे. जल्लोष याला म्हणायचं. श्रीफळ वाढवला जातोय प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते.
ज्यांच्या शुभहस्ते या भव्य अशा कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन आपण संपन्न करत आहोत, ज्यांच्या शुभहस्ते माननीय नामदार माणिकराव कोकाटे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जे भूषवणार आहेत माननीय नामदार दत्तात्रय मामा भरणे, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी.